ते श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचा आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर चला, आज आपल्याला जायचं आहे आपल्या सासरी. खूप दिवस राहिली, खूप वर्षांनी राहिली आणि खूप वर्षांनी खूप दिवस राहिली, त्याच्यामुळे खूपच छान वाटलं. नाही म्हटलं तरी आठवडाभर तरी इथे मी काढलेला आहे. खूप छान वाटतंय, पण आपल्याला सासरी पण जायचंय. तर चला, आज आपण निघणार आहोत. सगळी तयारी आता पॅकिंग करून आपल्याला जायचंय. तत्पूर्वी आपण माझ्या आत्याच्या घरी जाणार आहोत आणि आत्याच्या घरी कशाला जाणार आहोत हे तुम्ही बघाच. चला, आज आलेलो आहोत. मी माझ्या आत्याच्या घरी आलेले आहे पुकळेवाडीमध्ये. आणि कशासाठी आलेली आहे तर त्यांचा एक खोंड झालेला आहे, शर्यतीचा आहे ना, शर्यतीचा म्हणजे शर्यतीचा खोंड आहे. आणि तो सर्वांना मला दाखवायचा आहे, कारण ज आपले व्हिडिओ हे खूप म्हणजे आपल्या इकडचे आप आपल्या इकडच्या भागातली खूप लोकं बघतात आणि जर कोणाला खरंच आवडला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, खाली कमेंट करा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देईन. मी तुम्हाला आता दाखवते तो खोंड आणि मग तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्की संपर्क करा, कारण तो खोंड विकायचा आहे. आणि खूप आता मी माझ्या आत्याला विचारते आणि किती महिन्याचं आहे किंवा किती दिवसांचं आहे वगैरे मी त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगते. चला आता आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि मी तुम्हाला खोंड दाखवते. चला. खाली बसले लगेच उभं राहिला.
देतो तुला.
हा, ते डेरीत आहे ते देत आहे.
तुम्ही बघू शकता हा खोंड आपल्याला विकायचा आहे. खरंच कोणाला घ्यायचं असेल तर नक्की खाली कमेंट करा, मी नक्कीच कॉन्टॅक्ट करेन. आणि आता मी आत्याला विचारते की हा किती महिन्यांचा आहे किंवा किती दिवसांचा आहे ते, कारण ह्याची सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला आत्या आत्याचं आहे माझ्या. चला मी आपण त्यांच्या किती किती महिन्याचा ही खोंड?
पाच महिन्याचा आहे, पाच.
ते पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा आहे ना?
हो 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 पाच महिन्याचा आहे बाळा.
पाच महिन्याचा हा खोंड आहे.
ते ते बी नाही.
पाच महिन्याचं खोंड आहे. कोणाला घ्यायचं असलं तर घ्यायला या. शर्यतीचा आम्ही रोज पळवतो. आता पळवा इथनं मग चालू करायचा.
हा, आता जास्त ऊन आहे त्याच्यामुळे पळवत नाहीये, पण
हां हं.
चपळते.
हा पण आपण ह्याला पळवतो.
हं.
शर्यतीचं खोंड आहे हे. आत्या तुमचं नाव सांगाल का? म्हणजे कसं जर समजा आपला व्हिडिओ हा खूप जण बघत असतील मग त्यांना कळायला हवं की म्हणजे कुठल्या गावातलं आहे आणि कुठल्या म्हणजे कोणाचं आहे हे खोंड.
हं.
तुम्ही तुमचं नाव सांगा मला.
शंकर दाजी कोकरे.
शंकर दाजी कोकरे ह्यांचं हे खोंड आहे आणि सातारा जिल्हा, तालुका माण, पुकळेवाडी ह्या गावामध्ये हे राहतात आणि ह्यांचं खोंड विकायचं आहे, तर तुम्ही नक्की संपर्क करा.
हं. हं.
हं?
आपला हा खोंड आहे तो खूप दिसायला खूप छान दिसतोय. हरवळ तर काय बोलतात, चंचल वगैरे बोलतात ना, तसा खूप आहे. आणि त्याच्यासाठी फक्त हे एवढं शेड आहे, हे त्याच्यासाठी केलेलं आहे. ऊन इतकं आहे काय बोलायला नको. आणि ह्या उन्हामुळेच त्याला बाहेर काढत नाही आहेत, म्हणजे शर्यतीचं आहे पण त्याला पळवायला नेत नाही आहेत उन्हामुळे. आता हे ऊन थोडं कमी झालं की ते पुन्हा म्हणताय त्या
पळवायला. पहिला खोंड सुंदर म्हणून नावाचा मुंबईला पनवेलला पळवायला हाय, ते आड्यावर नेला या.
देवडाच्या माणसांना.
हा हा म्हणजे ह्याच्या अगोदरचा एक खोंड झालेला सुंदर.
हे चार वर्ष झाले ह्याच्या आधीच्या मागलं.
हा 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 तो सुन म्हणजे त्याचं नाव सुंदर आहे आणि तो पनवेलला पळ म्हणजे पनवेलच्या मालकाने घेऊन गेलेत का आणि तिकडे पळवतात.
हा हम्म हम्म हा लय गायची खोंड हरवळायची.
हा, आपल्या इथल्याच माणसाला नेलाय बाळा.
हा का त्या गायची म्हणजे त्या गायीची सगळीच खोंड खूपच हरवळ आहेत, खूपच चंचल आहेत आणि रन म्हणजे शर्यतीला खूप म्हणजे पहिला नंबरच काढतात काय हो, नंबरच काढतात.
हम्म हम्म.
कारण जे जे मालक घेऊन जातात ना खोंडही त्यांच्याकडून असंच येतं की आहे ना खोंड खूप छान आहेत म्हणून.
तिकडे तुला नाही पिवत.
त्या माणसानं सांगितले बरं अजून दोन महिने दमा म्हणते ती. त्यानं सांगितलं ठेवा म्हणून, पर दोन महिने दमा म्हणते ती ग.
हा हा हा
हा, मग तवर आता वैरण नाही आपल्यात गली.
हा इथे पाऊस पाऊसच नाहीये, त्याच्यामुळे पाऊस पाऊस नसल्यानंतर माणसांचं असं झालंय की म्हणजे जनावरांना घालायचं काय, त्याच्यामुळे हा विकायचा आहे.
हं.
ही एक क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते कारण हा रनिंगचा व्हिडिओ आहे, जो पहिला काढलेला व्हिडिओ आहे. आता उन्हामध्ये खरंच रनिंग म्हणजे घेत नाहीत त्यांची, पळवत नाहीत या खोंडाला, परंतु पहिला हा पळवलेला व्हिडिओ आहे, हा तुमच्यासोबत मी शेअर करते. नक्कीच जर कोणाला हवं असेल तर प्लीज कमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देईन. घरी आली आणि ह्यांचा मेकअप चाललेला. हे दिवसभर काय करायचं तर ह्या असं काहीतरी करत बसतात. गेल्या वेळेस सुद्धा मेकअप केलेला आणि अगदी विचित्र ओवीने हिचा मेकअप केला, <laughs> बोलायला नको. ह्या सगळ्या तिच्या मैत्रिणी झाल्यात आणि आता आम्ही जाणार आहोत सासरी. आता ती म्हणते की मला सासरी यायचं नाहीये, म्हणजे तिकडे यायचं नाहीये, कारण हिच्या हिथे तिच्या खूप फ्रेंड झाल्यात. पण आपण जाणार आहोत आणि आता तयारी वगैरे सगळी चालू आहे माझी. आणि तू कशाला ती कोणाची चप्पल घातली? गर्लची चप्पल आहे ती, काढा ती. चिनू तिच्या चेहऱ्याची वाट लावशील. आता तुम्ही बघतच असाल सगळ्या बॅग्स वगैरे सगळ्या भरून ठेवल्या, अर्ध्या बॅग्स भरायच्या. आता निघालो आहोत आम्ही. सकाळपासून खरं तर निघतोय, पण थोडा इश्यू झाला त्याच्यामुळे मग लेट झाला निघायला.
केलाय मी.
संध्याकाळचे अगदी सहा वाजलेले निघायला आणि मग उशिरात उशीर म्हणून पटापट पटापट उरकलं कसं बसं आणि निघायची तयारी.
त्या काकूच्या पड.
तुम्ही मला पाया पडू द्या, मग मी पाया.
घेतलंय का सर्व? बाबू नीट बसाय, तसं करायचं नाही का? येडा तसं करते. इथं बस, इथं इथं नीट बस.
राहिलं काय तर बघू.
राहिलं काय तर आणून.
हा मम्मी
आता बघ मग स्वर्ग नाही येत होतं का काय नाही तर मग.
Bye bye.
Bye mamma bye.
हा चला वहिनी. आईस केक आहे
आईस केक आहे अर्धा किलो.
कुठे?
किती किलो
अर्धा अर्धा किलो. कुठे आहेत?
तुम्हाला दाखवते आता येत असला तर.
हा हा येत.
चॉकलेट आहे हा, आत्ताच आलेले, जस्ट फ्रेश आलेले केक सगळे. हा ऑरेंज आहे, आपण ऑरेंजच आहे, ऑरेंज व्हॅनिला. हा जरा जास्त चालतो, मागतात सगळे ऑरेंज वाला. आणि हा असा जरा स्ट्रॉबेरी चॉकलेट मिक्स.
हा चॉकलेट वालाच द्या. चॉकलेट वाला टेस्ट असते ना बरी?
ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आमच्याकडे आता जास्त ऑरेंज मागायला लागलेत कारण ऑरेंजची टेस्ट छान येते.
ओके हा चॉ
तुमची तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठलाही घेऊ शकता.
ओके ठीक आहे मग.
म्हणजे प्रत्येकाची आवड वेगळी असते. जावा जावा.
हे आईस केक नाही खाल्लेलं.
हा
कसं आहे?
चाकू नाही, मी चाकू नाही ठेवलेला. आणि कॅन्डल वगैरे काही हवे आहे का?
नको नको कॅन्डल नको. नाही निघते इथून.
आता त्याला हे चांगलं, आता पुढं खडा नीट खरं
घ्या पुढे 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 पुढे.
ही करायला लागली. बर हा
बघ आता तुझ्या मनानं. अगं पाणी घ्यायचं त्याच्यावर आणि ते असं.
उचलून खायला अजून काढतोय खाली पुढे.
हम्म उभा राहा उभा राहा माऊली माऊली.
ए इथं बघा की.
हम्म घे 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 पटकन. हम्म
तू सांग, तू सांग आई, तू सांग, तू सांग.
Happy birthday to you. Happy birthday happy birthday बोला काकीला, काकीला Happy birthday बोला.
Thank you.
हा केक आहे ना, हे हा केक आणला तो ह्याच्यात ठेवून ये फ्रीज मध्ये.
थांबा.
आजींकडे चला, आजींकडे ये.
आता
आजी बरं आहे का? होय थांबा, पाया पडू द्या, थांबा. उद्या येतो.
माझा माझा.
माझा विठ्ठल माझा विठ्ठल
झाला की. आमच्या इकडे जेव्हा पहिल्यांदा आपल्या दारात गाडी येते, म्हणजे कोणाचीही असो, तर नारळ फोडला जातो आणि निदान टॉवेल टोपीचाच तरी आहेर दिला जातो. तर ही माझ्या चुलत भावाचीच गाडी होती आणि तो पहिल्यांदाच आमच्या घरी घेऊन आलेला मला सोडायला.
भाऊ इकडे या तुम्ही जरा.
त्याच्यामुळे मग हे सगळं दादांनी मग नारळ वगैरे फोडून आमच्या पद्धतीनुसार सगळं केलं. हम्म. हा हा बस झालं द्या.
सर कुठे गेले हो?
राम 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 राम.
इकडे अगं ये लवकर, बर्थडेचं गिफ्ट तुझं. धर धर ना, घाल ड्रेस. घरी पोचलेलो आहोत आपण आणि सगळ्यांना भेटलो, खूप आनंद झाला सगळ्यांना. आणि आता निकिताचा बड्डे आहे, त्याच्यासाठीच मी केक घेतलेला. म्हसवडमधून येतानाच केक घेतला. सकाळपासून म्हणजे सकाळी तिचा म्हणजे तिचा बड्डे होता, सकाळपासून तिला मी विश केलं होतं आणि मी घरीसुद्धा सांगितलं नव्हतं की येणार. ॲक्च्युली खूप लेट झाला. सकाळपासून आम्ही ज्या गाडीची वाट बघत होतो ती गाडी आलीच नाही. आणि मग नंतर ऐन वेळेला एक चुलत भाऊ आला आणि मग त्याने आम्हाला सोडलं. तर मग आता घरी पोचलो आणि आता चला बड्डे सेलिब्रेट करायचा आहे आपल्याला घरातल्या घरात छोटासा. चला बड्डे सेलिब्रेट करूया.
गडबडल्यावानी करू नका आणि बारकच लावा.
छोटं लावा आई.
मी हा करते.
माऊली माऊली माऊली
अरे माऊली
माऊली
दादा बोलायचं अंश.
ए माऊली खाया खाली काय?
करायचा का बास की फोटो आता? चला चला,
इथं बस तू.
आईला कापू दे केक.
जावा टाकी शेजारची तो बराव.
जावा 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 माऊ, जा जा ना ओवी, जा.
या या या.
अरे जा ग, एवढी लाज. जा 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 ना, फक्त काकीच्या बाजूला उभी राहा. अगं तो हात घालेल ना त्याच्यात.
अहो तो काय.
चला हा
ए चारायला या मला कुणीतरी नाही तर.
हा चला चला हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nikita, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday Nikita. Chunu आपण ते गाणं बोलूया. हम्म, तू माझ्या बरोबर. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Nikita, happy birthday to you.
मला जायचंय
कुठे जायचं आहे?
नाचायला.
हा जायचं, थांब.
मला पाठवणार.
हो हो.
अयो नको नको मला लय हा ते सास तुमच्या सासूबाईंना पहिल्यांदा आधी मला चारा थोडा.
<laughs>
आता मला ह्या धोती पेंटीतच बसायला येते.
कसलं गरम होते पंख, काय फास्ट होतोय का नाही?
लयच गरम. पाच वर होतोय की पाच वर.
हा.
अहो, चारा. अहो, तुम्ही बंदच करताय. थांबा.
नाही केलं ना पाच. अशा प्रकारे आपला आजचा दिवस असा गेलेला आहे.
एक एक होते.
अ, सासरी आलेली आहे आणि आता इकडे सुद्धा खूप कार्यक्रम होणार आहेत. रोजचे व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला पाहायला नक्कीच भेटणार आहेत. नक्कीच माझ्यासोबत तुम्ही राहा आणि रोजचे व्हिडिओ नक्कीच पहा. नेटवर्कच्या इश्यूमुळे थोडा मागे पुढे व्हिडिओ होईल, पण नक्की रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन नक्कीच येईन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.